पास दिले जात आहेत, ते VIP पासची व्याख्या मंदिराच्या दृष्टीनं काय आहे आणि काही पास जे आहेत ते काढल्यानंतर पुन्हा तेच पास वापरले जातात, तिथं क्रॉस चेकिंगची कुठलीही यंत्रणा नाही आहे.
याच्यामध्ये पण काल आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. VIP pass संदर्भात जे काही आपल्याकडे तक्रार आलेली आहे, निवेदन आलेली आहे, आता त्याची आपण पुन्हा रिव्ह्यू घेतलेली आहे आणि काही सूचना आपण मंदिर व्यवस्थापनाला केलेली आहे, व्यवस्थापकांना, की त्याच्या पण लवकर तुम्हाला पण आपण शेअर करणार आहोत. याच्या जे VIP pass संदर्भात काय रेग्युलेट करायची आहे त्याच्या लवकर आपण एक SOP जाहीर करणार आहोत.
म्हणजे किती कोटा आहे VIP पासचा प्रत्येक प्रतिनिधीला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना वेगळा कोटा आहे किंवा जे पास तुमचे प्रतिनिधी आहेत त्या याच्यावरच्या मंडळावर बोर्ड ऑफ डायरेक्टरचे, तर VIP म्हणायचं नेमकं कुणाला का कर्नाटक, आंध्र ती यादी जर सहज बघितली तर लक्षात येतं की यातले कुणाची कुणाची ओळख नसावी.
बरोबर.
हा झाला पहिला भाग.
हो.
दुसरा भाग की तिथे ज्यावेळेस तुम्ही पास दिले जातात ते पास खाली गेल्यानंतर ते टिअर करणं किंवा त्याला काही पिन करणं अपेक्षित होतं, परंतु ते पास पुन्हा येऊन ते वापरले जातात.
बरोबर.
अशा स्वरूपाच्या काही नियंत्रण झाले का?
नाही, हे सगळ्या गोष्टीची आपण काल सविस्तर आढावा घेतलेली आहे आणि त्याच्यावरती SOP पण आपण लवकर इश्यू करणार आहोत.
सर, ड्रगच्या संदर्भात काही पोलीस खात्याकडनं आपल्याला त्याचा अहवाल आलाय का? काही पुजाऱ्याच्या संदर्भात ज्या चर्चा होत्या किंवा जी नावं आली त्याच्यात मंदिर संस्थांच्या बैठकीत काही निर्णय झाला किंवा त्याचं काय स्टेज आहे सध्या?
ट्रस्टच्या बैठकीत
हो, काल आपण ट्रस्टी मीटिंगमध्ये पण याविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये आपण सर्व पुजारी मंडळी आहे त्यांच्याशी पण आपण चर्चा केलेली आहे, त्यांना पण आपण बोलवून त्यांच्या काही हे आहे त्यांच्या पण आपण मनोगत ऐकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सध्या पोलीस विभागाकडून पण चार्जशीट जी दाखल झालेली आहे, तो त्याच्यामध्ये जे काही आता संशयित आरोपी आहे, सो आता त्याच्यावर आपण मंदिर व्यवस्थापकाला सूचना केलेली आहे की त्यांनी याची माहिती घ्यावी पोलीस विभागाकडून. तसेच आपण पुजारी मंडळी पण सूचना केलेली आहे की जोपर्यंत या न्यायालयामध्ये निर्दोषी म्हणून घोषित होईपर्यंत त्यांना ते पूजाचे जे पाळीमध्ये ते नाव आहे त्यांनी देऊ नये असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
कारवाई होईल सर, कारवाई होईल सर त्याच्यात.
मंदिर प्रवेश बंदी, म्हणजे थोडक्यात मंदिर प्रवेश बंदी केली.
तुमच्या सूचनेला मंदिर पुजारी मंडळाकडून असेल किंवा तिथल्या सगळ्या व्यवस्थापनाकडून असेल, काय म्हणजे त्याच्यावर त्यांचं म्हणणं काय आहे?
तोच ना, तो मी सांगितले आहे त्यांना पुजारी मंडळाशी पण आपण चर्चा केलेली आहे.
कारण की त्यांना बंदी असणार आहे का पाळीमध्ये?
त्याच्या शेवटी आता पुजारी मंडळ ऑलमोस्ट 4-4.5 हजार पुजारी तुळजापूर, गोपी, पाळेकर आणि उपाध्याय या तीन कॅटेगरीमध्ये आहे. सो त्यांच्याशी पण आपण चर्चा केलेली आहे, त्यांचं पण आपण काय म्हणणं ऐकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं पण म्हणणं आहे की देव मंदिरची जी पावित्र्यता राखून ठेवण्यासाठी त्यांची पण भूमिका प्रशासनाची सहमत आहे की जे काही असा दोषी आढळून आलेले आहे, सो ते दोषी सिद्ध झाल्यानंतर नक्कीच ते पण बंदी त्यांनावर बॅन ते लावणार आहेत आणि त्याच्यानंतर बंदी प्रशासन पण त्यांना हे करणार आहे, कारवाई करणार आहे. पण तात्पुरता निर्दोष मुक्त होईपर्यंत त्यांच्या जे नाव आहे त्यांनी कृपया पूजेची पाळीमध्ये त्याच्या नाव त्यांनी शिफारस करू नये असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
म्हणजे तोपर्यंत जे जे नावं आलेली आहेत त्यांना तोपर्यंत मंदिरात पूजा करता येणार नाही असा निर्णय घेतला आपण.
थोडक्यात सुस्पष्ट भाषेमध्ये सुस्पष्ट सांगायचं.
म्हणजे स्पष्ट असं हा की जे किती नावं आहे सर अशी की त्यांना पूजा न करता येणार मंदिरात?
असं आपण त्यांना सूचना केलेली आहे. हो, ते आपण ते मंदिर व्यवस्थापकाला खात्री करायला सूचना केलेली आहे.
अंमलबजावणी कधीपासून त्याच्यावर?
ते होईल आता लवकर, तो पण आपण इश्यू करणार.
कितपत नाव आपल्याला अजून आले?
बहुतेक अर्ज नाव फिगर्स
किती नाव असणार त्याच्यामध्ये?
ते फिगर्स तोच मी सांगितले आहे. टेम्पल तहसीलदार आणि PI त्यांनी त्यांच्याकडून माहिती घेऊन खात्री करून त्यांनी कळवावी आणि तसं आपण सूचना पुजारी मंडळाला पण कळवतो.
सर, मंदिरमध्ये देऊळे कवायती कायदा लागू आहे आणि जर अशा पुजाऱ्याने जर असं काय गैरकृत्य केलं तर कलम 23 24 नुसार त्याच्यावर मंदिरात प्रवेशाची कारवाई होते. पण हा जो गुन्हा घडला तो मंदिराच्या बाहेर आहे, मग असं करता येतं का? ते कोणापर्यंत अधिकार आहे?
हो, तोच हे पण चांगला मुद्दा आपण मांडले की मंदिरची बाहेर जर घटना घडली तरीही देऊल कारवायात आणि आपला घटनामध्ये पण आहे की subject to public order, morality, health हे सगळ्या गोष्टी आहे. शेवटी हे कसं आहे, म्हणजे विषय आहे सेन्सिटिव्ह, सगळ्यांना माहिती आहे आणि देवी भक्त पुजारी यांचे जे रिलेशन आहे ते पवित्र आहे. ते सगळे जपून ठेवणे हे सगळ्यांचे कर्तव्य आहे, प्रशासनाचे पण आहे आणि मंदिर पुजारी मंडळाचे पण आहे. तसं त्यांना आवाहन केलेली आहे.
सर, प्रशासकीय मध्यवर्ती इमारत ते न्यायालय या दरम्यान कुठेही आपलं स्पीड ब्रेकर नाही. इतक्या फास्ट वेगात येतात, अनेक अपघात झाले आहेत, 3 व्यक्ती दगावलेले आहेत. तर दुतर्फा स्पीड ब्रेकर करण्यात यावे, कारण हा राष्ट्रीय महामार्ग शहरांतर्गत रस्ता येतो, तर ते आपल्याला अधिकार आहेत आणि ते प्रशासकीय इमारतीपासून न्यायालयाकडे
ते आपण ते रस्ता सुरक्षितता समिती म्हणून आहे, त्याच्यामध्ये आपण या विषयी चर्चा करून निर्णय घेऊया.
सर, आपण मंदिर संस्थांचे आपण अध्यक्ष आहात.
आवश्यक आहे. SP साहेब.
देऊळे कवायत तसं पाहायला गेलं तर निजामाचा कायदा आहे, IPC बदललं, BNS झालं. तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की कालानुरूप त्याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे का, किंवा आपण त्यासाठी पुढाकार घ्या
नाही, याच्यामध्ये भाष्य करणे मी काही भाष्य करू शकत नाही.
SP साहेब,
आपल्याला प्रश्न आहे, आता बार्शीच्या ह्याच्यामध्ये काही ड्रग्स आरोपी सापडले आहेत, त्यांचं कनेक्शन 4 आरोपींचं परांडा कनेक्शन दाखवलं जात आहे. आपल्या संदर्भात आपण तर निश्चित माहिती घेतली असणार, त्याचं काय स्टेटस आहे, किती आरोपी आणखी, आणि बार्शी पोलिसांचे आमचं जे बोलणं झालं ते मोठं रॅकेट असण्याची त्याच्यामध्ये शाश्वती त्यांनी व्यक्त केलेली, काही तपास त्या दृष्टीने आपण केलाय का परांड्याच्या दृष्टीने?
किंवा आपली टीम पाठवली आहे का त्याच्यासाठी?
त्यांच्याशी आमची टीम समन्वयामध्ये आहे. त्यांच्याकडे जे जे आरोपी निष्पन्न होतील आणि त्यांना परांड्याच्या किंवा आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने जी जी मदत लागेल ती सर्व मदत, सर्व माहिती त्या ठिकाणी आपण त्यांना देणार आणि त्यांच्याशी समन्वयानं म्हणजे कठोर कारवाई होईल ह्याच्याबद्दल सगळे प्रयत्न करावेत आणि अशा आम्ही त्यांनाही विनंती केलेली आहे आणि त्यांना जे जे लागेल ते सगळं सहाय्य आपण करणार.
असं त्याच्यामध्ये जो आरोपी दहलीज नावाचा जो आरोपी आहे तो मुख्य सूत्रधार आहे आणि त्याने बहुतेक ठिकाणी पेडलरीचं काम केलेलं आहे, जसं उदाहरणार्थ बीड जिल्हा असेल, उदाहरणार्थ सोलापूर आणि धाराशिव, असे काही आपल्याकडे त्या संदर्भात काही माहिती आहे का किंवा त्या आरोपीचं
सध्या किंवा आपल्या रडारवर किती आरोपी होते त्याच्या पूर्वी सर्वेलन्सवर किती होते?
त्यांनी तर म्हणजे आपण तपास बार्शीमध्ये सुरू आहे, त्याच्यामुळं मी तिथल्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की आमच्याकडे अशी अशी तक्रार बरेच नागरिक करतात आहे की त्याच्यामध्ये इतर देखील आरोपी असावेत आणि त्यांचं नेटवर्क असावं, हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि अवेअर केलेलं आहे. आणि त्याच्यात त्यांना जे जे मदत लागेल, म्हणजे त्यांना जे माहिती लागेल, त्यांना जे काही रेड करायचे असतील त्या लागतील किंवा त्यांनी आपल्याला सांगावं, आपण देखील आम्ही त्यांच्या समन्वयात राहून सगळ्या गोष्टी करणार.
SP साहेब, एक प्रश्न असा आहे आपल्यासाठी की तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील तपास अधिकारी बदलावा असं तुळजापूरकरांची मागणी आहे. त्या संदर्भात निवेदन सुद्धा दिले गेले. एक पोलीस अधीक्षक म्हणून आपण वरिष्ठ आहात, काय त्याच्यावर निर्णय झाला आहे किंवा तपास अधिकारी बदलणार आहे का तेच राहणार आहे?
तपास अधिकारी बदलावा याच्याबद्दल तर निवेदन माझ्याकडं प्राप्त आहे, पण मी अगोदर देखील सांगितलं आणि आता देखील सांगतो की त्याच्यात अतिशय कठोर पद्धतीनं आणि एकदम बारकाईनं सगळे बारकावे रेकॉर्डवर घेऊन तपास झालेला आहे आणि इथून पुढे देखील त्याच्यात ज्या ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या पुरवणी दोषारोपात सादर केल्या जातील. कुठलीही लूपहोल त्याच्यामध्ये कधीच राहणार नाही, याची सगळी दक्षता आतापर्यंत घेतली आणि इथून पुढे देखील घेणार.
आरोपपत्र सर खूप मोठं दाखल झालं सर.
ऑनलाईन किती आरोप दाखल?
हॅलो.
आरोपपत्र खूप मोठं पानाचं दाखल झालं.